लाडका भाऊ योजनेसाठी अमरावती जिल्ह्यात साडेपाच हजार प्रशिक्षणार्थीच्या जागा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ या योजनेची घोषणा केली असून अमरावती जिल्ह्यात बारावी पास आय टी आय पदविका ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट अशा साडेपाच हजार युवक व युवतींना या योजनेत सहा महिन्याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे यात अनुक्रमे सहा हजार आठ हजार व दहा हजार रुपये मानधन सहा महिन्याकरिता दिले जाणार आहे सहा महिन्याचे हे प्रशिक्षण अमरावती जिल्ह्यातील जिल्हाधिकारी जिल्हा परिषद विभागीय आयुक्त कार्यालय पशुसंवर्धन विभाग महसूल विभाग एसटी महामंडळ परिवहन विभाग इत्यादी शासकीय कार्यालयामध्ये हे प्रशिक्षण दिले जाणार आहे या लाडक्या भाऊ योजनेत प्रशिक्षणार्थीचे विद्यावेतन थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे त्यासाठी नुकतीच सर्व शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांनी आढावा बैठक अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवनात जिल्हाधिकारी सौरभ कटियार व कौशल्य रोजगार उद्योजकता विभागाच्या सहाय्यक आयुक्त प्रांजली बारसकर यांच्या उपस्थितीत पार पडली प्रशिक्षणार्थींना ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे आवाहन कौशल्य रोजगार उद्योजकता विभागाच्या सहाय्यक आयुक्त प्रांजली बारसकर यांनी केलं आहे नमस्कार मी प्रांजली बारसकर सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अमरावती आ, मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना आमचा विभाग म्हणजेच कौशल्य रोजगार व उद्योजकता नाविन्यता विभागामार्फत ही योजना सुरू झालेली आहे आणि या योजनेअंतर्गत अठरा ते पस्तीस वयोगटातले जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांना विविध आस्थापनांवर प्रशिक्षण देण्यात येत आहे आ, खाजगी आस्थापना शासकीय आस्थापना तसंच इंडस्ट्रीमध्ये सुद्धा या प्रकारच्या या प्रकारच्या ट्रेनिंग्स या योजनेअंतर्गत देण्यात येत आहे आज आपण बघू शकतो की अमरावती जिल्ह्यामध्ये ही सगळी प्रक्रिया महास्वयं वेब पोर्टलद्वारे होत आहे आणि ज्यांचं ज्यांचं एम्प्लॉयमेंट कार्ड आहे एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन झालेलं आहे या पोर्टलवर त्यांच्यासाठी किंवा जे या योजनेमध्ये सहभागी होऊ इच्छितात त्यांनी वेब पोर्टलवर आपली नोंदणी करणं गरजेचं आहे ज्यांची नोंदणी झालेली आहे त्यांचे बॅ त्यांनी आपले बँक डिटेल्स या कार्डमध्ये नमूद करावे तसंच ज्यांची नोंदणी नाही झालेली आहे त्यांनी या नोंदणीद्वारे या योजनेचा लाभ घ्यावा आज या वेब पोर्टलवर आपल्या अमरावती जिल्ह्यातल्या जवळपास सातशेच्या वर व्हॅकन्सीज नोटिफाय झालेल्या आहेत या व्हॅकन्सीजला किंवा या रिक्तपदांना आपल्या जिल्ह्यातले उमेदवार अर्ज करू शकतात यात महत्त्वाचं असं आहे की हे एक प्रशिक्षण कार्यक्रम आहे एक विद्यार्थी एक उमेदवार आपल्या स्वतःच्या आयुष्यात फक्त एकदाच सहा महिन्यांसाठी या योजनेचा लाभ घेऊ शकतील या योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या विद्यार्थ्यांना ज्या आस्थापनेमध्ये ते काम करत आहेत त्या आस्थापनेचं सहा महिन्यांचं सर्टिफिकेट मिळणार आहे या हा जो उमेदवार आहे या उमेदवाराच्या अटी अतिशय साध्या आणि सरळ आहेत की तो अठरा ते पस्तीस या वयोगटातला असावा तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा आणि त्याचा इतर कुठल्या शैक्षणिक संस्थेत त्याची त्याचा प्रवेश नसावा म्हणजे इतर त्याचं शिक्षण सुरू नसावं अशा सर्व उमेदवारांना या संधीचा लाभ घेता येईल आपल्या अमरावती जिल्ह्यात जिल्हा परिषद अमरावती आहे महानगरपालिका आहे आ, कलेक्टर ऑफिस आहे विविध आस्थापनांच्या तसंच काही इंडस्ट्रीच्या व्हॅकन्सीज आजही या महास्वयं वेब पोर्टलवर उपलब्ध आहे मी आपल्या अमरावती जिल्ह्यातल्या उमेदवारांना असं आवाहन करते की आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात या अतिशय छान अशा योजनेचा लाभ घ्यावा जेणेकरून तुम्हाला जर तुमचं शिक्षण बारावी असेल तर सहा हजार रुपये तुम्ही तुमचं आय टी आय झालेलं असेल किंवा तुम्ही डिप्लोमाधारक असाल तर तुम्हाला आठ हजार रुपये आणि तुमचं ग्रॅज्युएशन किंवा तुम्ही पी जी तुमचं झालेलं असेल तर या योजनेअंतर्गत दहा हजार रुपये स्टायपंड डायरेक्ट तुमच्या अकाऊंटला जमा होणार आहे या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर महाशम वेब पोर्टलवर ज्या काही रिक्तपदे तुम्हाला दिसत आहेत त्या रिक्तपदांना तुम्ही अर्ज करणं गरजेचं आहे या अर्जाद्वारेच आणि ऑनलाईन आलेल्या अर्जाद्वारेच उमेदवारांचं त्या त्या आस्थापनेमध्ये सिलेक्शन होणार आहे मला असं वाटतं की अतिशय छान योजना आहे ही आणि आपल्या अमरावती जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त उमेदवारांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत सहभागी होऊन आपलं त्यांचं मला असं वाटतं की पुढचं करिअरचा मार्गही या माध्यमातनं एक चांगल्या प्रकारे करिअर ते सुरू करू शकतात வீடியோல லாக்கா ஷேர் கிரா மண்டல நியூச்சூபல் சப்ஸ்காப கே ஃபேசுக்க இன்ஸ்டாக்லோ கா